नमस्कार मित्रांनो, राईड विथ रुपेशच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप खास असणार आहे, ऑब्वियस आहे, कारण मी गावी चाललो आहे आज आणि गावची ओढ आहे ना ती वेगळीच असते. आणि स्पेशली जर गावी सर्वजण लोक जाणारे असतील, म्हणजे तुमच्या फॅमिलीमधले, तुमचे आप्तेष्ट, तुमचे नातेवाईक, सर्व काही भाऊबंद, ते ऑलरेडी पोचले आहेत आणि मी तेवढा राहिलो आहे. आणि मी राहिलेल्याचं रिझन वेगळं आहे, कारण मला सुट्टी मिळाली नाही. सुट्टी मिळणं हा खूप मोठा चॅलेंजिंग टास्क होता माझ्यासाठी आणि फायनली मला एका दिवसाची सुट्टी मिळाली आहे आणि ती सुट्टी घेऊन मी माझ्या बेबी जी एस सोबत चाललो आहे. खूप धमाल येणार आहे राईडला. मी आता निघणार होतो सहा वाज सहाच्या अगोदर निघणार होतो, म्हणजे मी तसं ठरवलं होतं की चार वाजताच निघेन, पण साडेसहा वाजलेत जवळजवळ मला निघायला. तर बघताय तुम्ही साडेसहा वाजलेत. साडेसहा वाजल्यामुळे मला ट्रॅफिक थोडं मिळालं आहे आणि ते ट्रॅफिकमुळे मला आता लेट होणार आहे. आणि आज आहे हळद. हळदीच्या दिवशी मी जर रात्री पोचलो तर मग त्या हळदीची मजा नाही येणार. आणि मला पोचायचं आहे संध्याकाळी, ॲटलिस्ट सहाच्या अगोदर पोचायचं आहे. बघू आता किती वेळ होतोय. होपफुली मी लवकर पोचेन. अरे यार, हा डंपरवाला. मित्रांनो, जर तुम्ही लोणावळा किंवा कोकण साईडला जात असाल तर माझ्या मते जे पनवेल सिटी मारून जाणं थोडंसं डिफिकल्ट होतं. पाच पाच किलोमीटर कमी होतात, परंतु जर तुम्ही या मार्गे आलात कलंबोली इकडे हा उरण रोडने, तर मला वाटतं लवकर पोहोचता येतं. आणि हा रोड पण खूप चांगला आहे. उजव्या बाजूला बघताय तुम्ही माझ्या नवी मुंबईचं एअरपोर्टचं काम जोरात चालू आहे. आणि इकडे ही अशी एक छोटीशी वस्ती आहे, छोटी नाही मोठीच वस्ती बोलू शकतो. सुपर. ज्यावेळी विमान फ्लाय होईल ना, इथून असा जो व्ह्यू असेल ना, खूप भारी व्ह्यू असेल. हे बघा, असं बघितलं की मग आम्हाला विमान दिसेल. वाव, मला वाटतं मी चुकलोय, एक लेफ्ट मारायचा होता वडखळ नाक्यासाठी. हा इकडे.
गोवा आहे यार, फक. या व्हिडिओच्या नादात, ब्लॉगिंगच्या नादात कधी कधी रोड चुकायला पण होतात मित्रांनो. हा बघा, इकडून जायचं आहे मला खालून, तर मला पूर्ण वळसा घालून यावं लागणार आहे. तर मित्रांनो, आता मी यू टर्न मारलाय परत. नॉर्मली आम्ही लोणावळ्याला जेव्हा जातो तेव्हा या मार्गे येतो, तर आता मला परत यू टर्न मारावा लागतोय. यू टर्न मारला मी आणि इथे आता पुढे पुढे परत वर चढलो तर परत नवी मुंबईला पोहोचेन किंवा उरणला पोहोचेन. तर आता आपल्याला जायचं इथे लेफ्ट लेफ्ट मारायचं आहे. लेफ्ट मारून आपला मुंबई गोवा हायवे येणार मित्रांनो. सो फायनली मित्रांनो, हा आला आपला मुंबई गोवा महामार्ग. बऱ्यापैकी काम झालेलं आहे, आता बघू. आता मी गेल्या वर्षी आलेलो, सॉरी मी आता या अगोदर आलेलो ते म्हणजे गणपतीला आलेलो, आणि त्याच्या अगोदर मग मी मेमध्ये आलेलो. तर गणपतीमध्ये तर पाऊस होता, त्याच्यामुळे काय रोडचे तर काय सत्यानाश असतो मुंबई गोवा. काही ठिकाणी पॅचेस आहेत, काही ठिकाणी डायव्हर्जन्स आहेत आणि काही ठिकाणी तर खूप चांगला आहे. ज्यावेळी पूर्ण बनेल ना तेव्हा खूप मजा येईल या रोडला. जे जवळजवळ दहा बारा जे तास लागतात ते तास जवळजवळ आठ ते सहा सहा तास पण होऊ शकतात, डिपेंड्स. आज आपल्याला किती तास लागतात बघू. हे असं ट्रॅफिक असेल तर मला वाटत नाही की मी संध्याकाळी सहाच्या अगोदर पोहोचेन, आणि ट्रॅफिक नसेल तर मे बी मी सहाच्या अगोदर पोहोचेन. मित्रांनो, आता आपण आलो आहोत कर्नाळा साईडला, कर्नाळा पक्षी अभयारण्य, कर्नाळा बर्ड सँक्च्युरी म्हणजे इकडे बघताय हे. तर तुम्हाला जर वन डे असा एक सिम्पल ट्रेकचा प्लॅन बनवायचा असेल ना तर Karnala bird sanctuary perfect place आहे. आणि तसंही आता उन्हाळ्यानंतर लगेचच महिन्याभरात पाऊस सुरू होतोय, तर तुम्हाला हे बघा, हा हा इथे गेट आहे, हा इथे गेट आहे. खूप छान सुंदर जागा आहे एक्सप्लोअर करायला. एका दिवसात तुमची होऊ शकते. जर तुम्ही मुंबईला किंवा पुण्या साईडला जर तुम्ही येत आहात तरी पण तुमचा एका दिवसात हा प्लॅन होऊ शकतो. आणि खूप निसर्गरम्य वातावरणावाला एक छानसाच प्लेस आहे, तर नक्की एकदा तरी व्हिजिट करा. आपका शायद सामान कुछ तो गिर गया. पिलोज थे क्या? पिलोज थे क्या? पिलो पिलो होते का? पिलो खाली पडले तिकडे. हा पडले पडले मागे भरपूर. त्यांना मिळणार आहेत नाही मिळणार आहेत माहिती नाही.
मित्रांनो, पोलादपुरात कसा पोहोचलो समजलंच नाही. फटाफट फटाफट पोलादपूरचा जो अलीकडचा जो पॅच आहे ना, खरंच खूप मस्त आहे. आणि आता इकडे हा एक तिठा आहे, एक महाबळेश्वरला जातो, एक सरळ रत्नागिरी, एक महडला. तर तुम्हाला महाबळेश्वरला जायचं असेल तर वरून जावं लागतं आणि जर तुम्हाला सरळ रत्नागिरी टुवर्ड्स गोवा कोकणला जायचं असेल तर तुम्ही खालून जाऊ शकता. आणि राईट हँड साईडला महाड येतं. तर आता आपण पोलादपूरवरून सरळ सरळ पुढे पुढे चिपळूण रत्नागिरी करत करत वैभववाडीकडे जाणार आहोत. तर मजा येते, खूप मजा येते. एकटाच आहे आणि रोड पूर्ण खाली आहे, मजा येते. नवरदेवाचा फोन पण येऊन गेलाय. त्याला गॅरंटी नाही आहे की मी येणार आहे नाही येणार आहे. त्याला वाटतं मी नाही येणार आहे, सो त्याला सरप्राईज देऊया. मित्रांनो, प्रॉब्लेम हा झालाय आता की मी आता आलोय घाटात आणि आता माझी गाडी जी जवळजवळ ना रिझर्वला लागली आहे आणि फक्त सेवन्टी सिक्स किलोमीटर जाऊ शकते. सेवन्टी सिक्स किलोमीटरच्या अगोदर मला पेट्रोल पंप शोधावा लागणार. मला या टेम्पोवाल्याचा करतोय ओव्हरटेक. अजून पण आपल्याला रायडर दिसतोय, हिमालयन आहे जुनीवाली. हीच हिमालयन मला नाही. हो हो, पावसाळ्यात हे जे चित्र असतं ते खूप छान वाटतं, खूप मजा येते. आणि हा आता समोर येतोय कशेळीचा बोगदा, जो एकमेव बोगदा आहे जो आपल्याला त्या मुंबई गोवा महामार्गावर पाहायला मिळतो. लास्ट टाइम मी ज्यावेळी आलेलो त्यावेळी एकच साईड चालू होती आणि आता मला वाटतं दोन्ही साईड चालू आहेत, म्हणजे जाण्यासाठी आणि येण्यासाठी. गुड, लाईट चालू करूया. हो दोस्तों, अभी है हमारा पेट्रोल भरने का टाइम. तो मैंने टंकी फुल किया था, अभी फोर्टी फोर बचा. I think तीन सौ किलोमीटर मैंने पार कर लिया है.
फुल कर मित्रा, फुल कर.
फुल करायचे कॅश कार्ड काय?
हां, जी पे
जीपे नाही होत, कॅश किंवा कार्ड.
ठीक आहे, चालेल.
कार्ड आहे.
एक मिनिट हा, let me check. तर मित्रांनो, तीनशे किलोमीटर क्रॉस केल्यानंतर आपण पहिला हॉल्ट घेतला. I think तीनशे नसेल, अडीचशे पण असू शकेल, मी आता काउंट नाही केलंय. पण माझं जे ओव्हरऑल माझं जे रेंज दाखवत होती गाडीची ती होती तीनशे तीनशे वीस समथिंग काहीतरी दाखवत होती. आणि आता माझ्या गाडीमध्ये जवळजवळ चव्वेचाळीस किलोमीटरची रेंज दाखवत होती परत. ओके, तर I think so two fifty to three hundred kilometre me cross केलं आहे आतापर्यंत नॉन स्टॉप, सरळ सलग. खूप मजा येते. आणि आता जवळजवळ चिपळूणला पोचलो आहे, चिपळूणमध्येच आहे. तर मित्रांनो, मान्सूनमध्ये आपण या स्पॉटला येतोच येतो. तो स्पॉट म्हणजे सवतसडा. सवतसड्याचा धबधबा जो चिपळूणमध्ये आहे. जवळजवळ मी आता पेट्रोल पंपवरती थांबलेलो एक दहा किलोमीटर अगोदर, आणि मी घरापासून घरापासून जवळजवळ दोनशे सत्तर किलोमीटर कापलेत एका टेकमध्ये. म्हणजे लाईक मी स्टार्ट केलं घरापासून, मलाडपासून, आणि चिपळूणपर्यंत या सवतसडा धर धबधब्याच्या पर्यंत जवळजवळ दोनशे सत्तर किलोमीटर मी एका टेकमध्ये कापलेत. मी मध्ये कोणताही ब्रेक नाही घेतला आहे, फक्त दहा किलोमीटर अगोदर मी फक्त पेट्रोल भरलं होतं. आणि जवळजवळ मी साडेसहाला निघालेलो आणि आत्ता दहा वाजलेत, म्हणजे जवळजवळ साडेतीन तासामध्ये मी दोनशे सत्तर किलोमीटर कवर केलेत. मतलब क्वाईट गुड यार, मतलब मजा आली. खूप चांगला रोड मिळाला, चांगला पॅच मिळाला, तर खूप मजा आली. आणि मला वाटतंय मी अजून चार चार तासात जवळजवळ घरी पोहोचू शकेन. Let see. मित्रांनो, हा आहे मुंबई गोवा महामार्ग आणि माझ्या अपोजिट साईडला बघताय तुम्ही सवतसडा धबधब्याचं पात्र. तर इथून हा धबधबा वाहत असतो. आता तुम्ही बोलाल या गरमीच्या दिवसात हा धबधब्याच्या तिथे काय करतो, जिथे पाणी नाही काय नाही. तर यासाठी तुम्हाला माझ्या इंस्टाग्रामच्या पेजला फॉलो करावं लागेल आणि पेजला व्हिजिट पण करावं लागेल. तर एक रील आहे ती तुम्हाला बघावी लागेल. तर let's go.
मित्रांनो, आता आपण पोचलो आहे चिपळूणात, चिपळूणमध्ये पोचलो आहे आणि इथे एक कॉफी शॉप आहे जे लास्ट इयर पण मी ज्यावेळी समर बाईक राईड केली होती त्यावेळी देखील त्याच कॉफी शॉपमध्ये मी कोल्ड कॉफी आणि एक सँडविच खाल्लेलं. खूप छान मिळतं. तर मी तिकडेच चाललो आहे. होपफुली ते ओपन असावं. ओके, इथेच कुठेतरी होतं, पण गरज आहे आता कॉफीची पण आणि खायची पण. हा, हे आहे कॅफेटेरिया, कॉफी आणि सँडविचेस. येस, ओके. तर मीही आता पोचलो कॉफी अँड सँडविच कॅफेटेरियामध्ये. माझी बेबी जी स्पार्क करतो तरी. गाईज, कॉफी आणि सँडविच तर खूप छान होतं, मस्त भूक मिटलेली आहे आणि आता आपण पुढच्या प्रवासाची सुरुवात करतोय. तर आता इथून सरळ सरळ आपण थेट जवळजवळ रत्नागिरीमध्ये मी एक हॉल्ट घेईन आणि त्यानंतर डायरेक्ट घरी असा प्लॅन आहे, कारण मला लवकरात लवकर पोहोचायचं आहे. चिपळूणचं आणि माझं नातं थोडंसं वेगळं आहे. ती स्टोरी खरं तर लॉंग स्टोरी आहे, कधीतरी मी ती ब्लॉगमध्ये कव्हर करेनच, आत्ता नको. कोकणाला जोडणारी लाल परी देवरुख खाली दिसते. संगमेश्वरला आलोय मित्रांनो, गाड्यांच्या लाईनच लाईन लागल्यात. इथून जो रोड आहे तो खूप खराब आहे. काय काय जण साखरपा मार्गे मार्गे पण जातात, don't know कुठून जातात. मी तर हायवेनेच चाललोय. दादाने अडवून ठेवलंय, नाहीतर मी गेलो असतो यार. हा टेम्पो, तशी गाडी. Thank you.
Thank God हे पाठवलं. तसं मी निघू शकलो असतो, पण त्याच्या हातात मशीन होते. पटकन फोटो काढला असता, पटकन फाईन बसला असता. अजून काय नाही यार. हे संगमेश्वर कधी सुधारणार? कायमचं इथे ट्रॅफिक मिळतंच मिळतं. ट्रॅफिक मिळतं म्हणजे ट्रॅफिकचं कारण हे आहे रोड आहे. हे ब्रिज आणि रोडचं जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत हे ट्रॅफिक चालतच राहणार. तर या ट्रॅफिकची मजा घ्यायची असेल तर या संगमेश्वरमधून या तुम्ही कोकणात. मित्रांनो, पाऊस तर खूप जोरात लागायला लागलाय आता. नशीब मी रेनकोट घेऊन आलो, नाहीतर खूप वांदे झाले असते माझे. मला हळद काय, रात्री जेवण पण नसीब झालं नसतं. तर thank God, मी स्वतःला thanks बोलतोय की मी रेनकोट कॅरी केला, कारण मुंबईमध्ये दोन दिवस मुसळधार पाऊस असा लागत होता की रेनकोट कॅरी करणं साहजिकच होतं. सो आता मी चिपळूणपर्यंत फास्ट आलो फटाफट फटाफट, साडेतीन तासात दोनशे सत्तर किलोमीटर मारले. पण आता मला वाटत नाही की मी पुढचे जेवढे पण किलोमीटर्स आहेत ते तेवढ्या टाईममध्ये मी कव्हर करू शकेन. तर टास्क आहे आणि मला लवकर पोचायचं आहे यार. हळदीचे एन्जॉयमेंट, डी जे, संगीत सगळं काही करायचं आहे. गावची हळद आहे तर गावच्या हळदीचा हेच वेगळा असतो, औराच वेगळा असतो. आता तर जोरातच पाऊस पडायला लागलाय, असं वाटतं की पावसाळाच आहे, अजून उन्हाळा संपला संपलाच नाही, तरी पण हे काय पावसाचं रौद्र रूप काही कळत नाहीये. मित्रांनो, झाला प्रॉब्लेम असा की मी आंबा घाटात वरती चढलो. मुंबई गोवा हायवेला एक ले सरळ जातो आणि एक लेफ्ट जातो, तर मी चुकून त्या पावसामुळे लेफ्ट मारला आणि आता मला जवळजवळ वीस ते बावीस किलोमीटर परत रिटर्न जाऊन मुंबई मुंबई गोवा हायवेला कनेक्ट करावं लागणार आहे. शिट यार, ये क्या हो रहा है मेरे से. तरी मला वाटलंच हे जे अभयारण्य लागतंय ते तर मला कधी लागलं नाही मुंबई गोवा हायवेला, आणि आता मला परत रिटर्न जावं लागतंय. प्रश्न रिटर्न जाण्याचा नाही आहे, पण आता टाइम पण सफर होणार आहे, पेट्रोल जाणार आहे मी तेवढा, आणि गाडीची वाटते वेगळीच. फायनली मी हायवेला येऊन पोहोचलोय मित्रांनो. वरती कसं जायचं?
यार परत पाऊस आला. मित्रांनो, खरा कोकणी चाकरमणी वर्षातनं तीन वेळा तरी गावी जातोच जातो. पहिलं म्हणजे गणपती, दुसरं म्हणजे शिमगा आणि तिसरं म्हणजे मे महिन्यात लगीन सराई. तर आता मी पण चाललोय लगीन सराईसाठी, माझ्या भावाचं लग्न आहे. तर अशा चाकरमान्यांना शेअर करा हा व्हिडिओ, ज्यांना गणपती, शिमगा आणि मे महिन्यात गावी जायचंच असतं. मित्रांनो, आजच्या राईडमध्ये मला कोणीही ओव्हरटेक नाही केलंय आज, कोणीही ओव्हरटेक नाही, ना टू व्हीलर ना फोर व्हीलर, एवढ्या स्पीडने चाललोय मी आज. सो फायनली माझा लेफ्ट आला हायवेचा टुवर्ड्स कोल्हापूर, पणजी, कणकवली. तर मला इथे लेफ्ट मारायचं आहे तर बाजारपेठेत, आणि हा मारला मी लेफ्ट. तर खूप मजा आली, धमाल आली, मजा आली, खरंच मजा आली. I think मी जर कोल्हापूर मार्गे तिकडे जर चढलो नसतो तर मे बी साडेसहा साडेसहा तासात मी घरी पोहोचलो असतो, साडेसहा सात तासात मॅक्स टू मॅक्स. वाव, मजा आली. सो फायनली मी पोहोचलोय मित्रांनो माझ्या गावी, माझ्या तालुक्यात पोहोचलोय. अजून गावात नाही पोहोचलोय, अजून गावात पोहोचायला एक पंधरा ते वीस मिनिटं जातील अजून. सो आपण निघालो होतो साडेसहाला आणि मी पोहोचलोय चारला, म्हणजे हा चारच बोलू शकतो. ओ फक, रोडचं काम चालू आहे. मजा आली. अनएक्सपेक्टेड ड्युरेशन होतं हे. तो मला वाटलेलं मी सहा सात वगैरे वाजतील की काय, पण तसं झालं नाही. थोडासा हात बसला आता गाडीवर आणि गाडीने पण खूप चांगली साथ दिली. एवढा मध्ये एवढे पॅचेस होते खूप सारे. तर तुम्ही मुंबई गोवा महामार्गाने जर ट्रॅव्हल करत असाल टू व्हीलर फोर व्हीलर तर बिंदास करा. फक्त एकच पॅच थोडासा खराब आहे, तो म्हणजे संगमेश्वर ते रत्नागिरी हा जो पॅच आहे तो खूपच खराब आहे. बाकी बाकी खूपच छानच रोड आहे, म्हणजे खरंच दाद देण्यासारखा रोड आहे. मजा आली. म्हणजे माझी गाडी जवळजवळ एकशे पंचवीस तीस या स्पीडला पण कंटिन्युअस चालत होती, तर मजा आली राईड करायला.
आणि मित्रांनो, हे आलं माझं गाव. आणि हा आमच्या इकडे असा ऊस वगैरे पिकवला जातो, हे बघताय तुम्ही. आमची पण जमीन काही ऊसासाठी दिलेली आहे. आणि हा मेन रोड आहे फोंडा, हा फोंडा वैभववाडी कणकवली असा हा रोड आहे. आणि हा आमचा आहे कुर्ली तिटा, कुर्ली फाटा, कुर्ली तिटा असं दोन्ही बोलतो आम्ही. आम्ही मारतो इथे लेफ्ट. आणि हा रोड जातो माझ्या घराकडे, लोरे नंबर दोन दुधमवाडीकडे. मित्रांनो, फायनली माझ्या घरी पोचतोय. फायनली मी पोचतोय. हे बघताय तुम्ही डेकोरेशन आणि आमचे public. Hi
Hello guys,
hello guys, ही आहे स्वरा, हा आहे वीर, ही आमची सर्वांची लाडकी निधी, हा आहे पार्थ.
आणि मी
हिला माय नाही ओळखत मी, हिला मी नाही ओळखत. ही आमची परी आणि आमची मिनी ब्लॉगर. इकडे इकडे से हाय.
मोठा ब्लॉग.
तर उद्या लग्नात आणि आज हळदीत खूप मजा येणार आहे, तर त्यासाठी मी फायनली आलेलो आहे. आणि मेहंदीची आणि संगीतची तयारी या लोकांनी केलेली आहे केलेली आहे.
तयारी केलेली आहे.
बघू कसं मजा येते. आणि इकडे मांडव बिंडव रेडी होतोय. Let's go,
तू काय काम केलं?
चलो. ऑलरेडी आपल्याकडे मीटिओर थ्री फिफ्टी आलेली आहे. ओ my God, चलो फायनली मी पोहोचलोय. तर मित्रांनो, फुल डी जे सेटअप वगैरे लागलेला आहे. इकडे मांडव आहे, इकडे आहे फुल मोठा सेटअप लागलेला आहे. तर हा पार्ट टू मध्ये मी कव्हर करेन हळदीचं पूर्ण फंक्शन्स अँड ऑल. आणि व्हिडिओ इथेच एंड होतोय.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि राईड विथ रुपेशला सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया पुढच्या
भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि राईड विथ रुपेशला बी सबस्क्राईब करा.
भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
काय का?
भारी दिसते भारी गणपतीची स्वारी.